चांगलं कर्म वाईट कर्माला पुसून टाकू शकतं का?
इथे वर कोणता मॅनेजर बसला नाही तुम्हाला मॅनेज करायला. कर्माचा मुळात अर्थ हाच आहे की तुम्हाला समजलंय तुम्हीच तुमच्या जीवनाचे स्रोत आहात, की तुम्ही खात्री कराल की तुम्ही केलेल्या जागरूक कृती तुमचं आयुष्य आणि तुमची नियती घडवतील. हे असं काहीतरी आहे जे तुम्ही ठरवायचं आहे.
सद्गुरू, एक प्रश्न कर्मावर. तर चांगलं कर्मामुळे वाईट कर्म पुसलं जाऊ शकतं का? आणि
What did you do today?
मी मानवतेसाठी विचारतीये, माझ्यासाठी नाही. आणि आपलं जीवन आधीच ठरलेलं असतं का की आपण कर्मांनी ते बदलू शकतो? आणि चांगलं कर्म काय असतं?
बघा, आधी हा शब्द आपण समजून घेऊया. मला माहिती आहे की हा इंग्रजी शब्दकोशाचा एक भाग बनला आहे. कर्म आता एक इंग्रजी शब्द झाला आहे. कर्म या शब्दाचा अर्थ कृती. तुम्ही इथे बसला आहात, शारीरिक कृती सुरू आहे, मानसिक कृती सुरू आहे, भावनिक कृती सुरू आहे, ऊर्जेची कृतीसुद्धा सुरू आहे आपल्या प्रत्येकामध्ये. तुम्ही जागे असाल किंवा झोपलेले, कर्माचे हे चार आयाम कायम सतत सुरू आहेत. तुम्ही आज सकाळी उठल्यापासून तुम्ही केलेलं ते वाईट कर्म सोडून नाही, तुम्हाला ते उघड करण्याची गरज नाही. तुम्ही आज सकाळी उठल्यापासून या क्षणापर्यंत फक्त काही तास झालेत, कर्माच्या ह्या चार आयामांमधले किती तुम्ही जागरूकतेने केलेत?
मी उत्तर देऊ का? मी माझ्या कृती करताना जागरूक नव्हते, त्या अशाच घडल्या.
मी म्हणतोय जवळपास प्रत्येक मनुष्यासाठी हे 1%पेक्षाही कमी आहे. तुम्ही एका दिवसात पाहिलं तर 1%पेक्षाही कमी. तर जेव्हा तुमची 99% कृती योगायोगाने किंवा अजागरूकपणे घडते, तुम्ही एक काम करा, तुम्ही फक्त इथे ड्राईव्ह करा. इथे ट्रॅफिक पण कमी आहे, हा प्रयोग करण्यासाठी सुरक्षित आहे. 99% वेळी तुमचे डोळे बंद करून नुसते असे बसा, मधूनच कधीतरी स्टिअरिंग सांभाळा, बघूया 5 मिनिटात तुम्ही कुठे असाल. हीच मानवी जीवनाची आपत्ती आहे. तर तुम्ही हे समजलं पाहिजे की पूर्वेच्या संस्कृतींचा हा सर्वात प्रगल्भ आयाम आहे की आपण तुम्हाला सांगितलं तुमचं आयुष्य हे तुमचं कर्म आहे. ह्याचा अर्थ तुमचं जीवन हे तुम्ही घडवलंय, तिथे कोणी मॅनेजर बसला नाही आहे. मी तुम्हा लोकांबद्दल बोलत नाही आहे.
तिथे वर कोणता मॅनेजर बसला नाही तुम्हाला मॅनेज करायला. तुमचं आयुष्य तुमचं कर्म आहे. ज्याप्रमाणे तुम्ही ते करता त्याप्रमाणे ते घडतं. दुसरा कुठलाच मार्ग नाही आहे. आणि 99% जास्त जीवन अजागरूकपणे घडत असल्यामुळे असं वाटतं की कुठली तरी वेगळीच शक्ती तुम्हाला हाताळते. सगळे वाईट ड्रायव्हर असेच असतात जेव्हा ते कुठेतरी धडकतात. मी अगदी नीटच चालवत होतो, काहीतरी झालं. हे ऐकलंय का तुम्ही? काहीतरी झालं, काहीतरी भुताटकी झाली आणि माझी गाडी मी धडकवली. नाही, तुम्ही फक्त एक मूर्ख ड्रायव्हर आहात. तर जीवनासाठी पण हेच लागू होतं. जीवनासाठी पण हेच लागू होतं की आपण सतत तुम्हाला आठवण करून दिली. आता ह्या पिढीमध्ये हे हरवलं असेल कदाचित. कदाचित तुमची आई किंवा तुमच्या आजीची पिढी ते अगदी बसता उठता ते कर्म, प्रारब्ध, मुक्ती, मोक्ष म्हणायचे. ही दररोजची संभाषणं असायची, आध्यात्मिक संभाषणं नाही, प्रत्येक दिवस. आता वेळ आली आहे की तुम्ही ते परत आणण्याची. कारण कर्म म्हणजे तुम्ही स्वतःला आठवण करून देताय की जे काही मी करतोय आणि नाही करते ही मुळात माझी जबाबदारी आहे. जर तुम्ही मला विचारलं, लोक मला विचारत होते, मी आत्तापर्यंत काही बोललो नव्हतो, पण काही लोक मला विचारत होते, म्हणून मी आजकाल त्यांच्याशी बोलतोय आणि म्हणतोय तुमचं ध्येय काय आहे ते मला विचारतायत. मी म्हणतोय ध्येय फक्त एवढंच आहे, धर्मापासून जबाबदारीपर्यंत. तुम्हाला वाटतंय ते तिथे नाही, ते इथे. कर्माचा मुळात अर्थ हाच आहे की तुम्हाला समजलंय तुम्हीच तुमच्या जीवनाचे स्रोत आहात. विश्वामधली दुसरी कोणतीच शक्ती काम करत नाहीये का? हो, करतेय, पण अगदी तिलासुद्धा उपयोगात आणणं हे तुमचं काम आहे, नाही का? हॅलो, तिलासुद्धा उपयोगात आणणं हे तुमचं काम आहे, नाहीतर काय अर्थ आहे? म्हणून कर्म म्हणजे तुमचं जीवन हे तुम्हीच बनवलंय, दुसरं काहीही नाही आहे जे हे ठरवू शकतं. जर तुम्ही तुमच्या शरीराचा ताबा घेतला, समजा तुमचं थोडं प्रभुत्व आहे तुमच्या भौतिक शरीरावर, 15 ते 20% तुमचं आयुष्य आणि नियती तुमच्या हातात असेल. जर तुम्ही तुमच्या मानसिक प्रक्रियेवर ताबा मिळवला तर 50 ते 60% तुमचं आयुष्य आणि नियती तुमच्या हातात असेल. जर तुम्ही मूलभूत जीवन ऊर्जेवर ताबा मिळवला तर 100% तुमचं आयुष्य आणि नियती तुमच्या हातात असेल. प्रत्येक तरुणाने प्रथम या आयामाचा शोध घेतला पाहिजे, जगामध्ये पाऊल ठेवण्याआधी आणि इतरांना गोंधळात टाकण्याआधी. हो, खूप महत्त्वाचं आहे. पण सकाळच्या वाईट कर्मावर काय उपाय आहे? तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे की कर्म म्हणजे बक्षीस आणि शिक्षा अशी पद्धत नाही आहे. ही तुमच्यातली मागे उरलेली स्मृती आहे. सगळं काही, प्रत्येक विचार, प्रत्येक भावना, प्रत्येक कृती, प्रत्येक हालचाल जी तुम्ही करता त्याची कुठल्या तरी प्रकारे यामध्ये नोंद केली जाते. ही स्मृती एक प्रवृत्ती तयार करते तुमच्यामध्ये.
कारण इतकी जास्त स्मृती गोळा होते तर स्वाभाविकपणे हे सॉफ्टवेअरसारखं आहे. तुम्ही अजाणतेपणी सॉफ्टवेअर लिहिताय प्रत्येक क्षणी. बघा, जर तुम्ही इथून इथपर्यंत चाललात, मी सांगतो तुम्हाला, यामध्ये किमान 25 प्रकारचे गंध आहेत. तुम्ही जागरूक नाही आहात जोपर्यंत कुठली गोष्ट खूप प्रखर होत नाही, तीव्र कुठल्या तरी प्रकारे, सकारात्मक किंवा नकारात्मक, मगच तुमच्या लक्षात येईल, नाहीतर तुमच्या लक्षात नाही येणार. तुम्ही पाहाल, जर कुत्रा चालत गेला त्याला सगळं समजतं. तुम्ही काय केलं, काय नाही केलं, चांगलं कर्म, वाईट कर्म, सगळं काही त्याला समजतं. हो की नाही? तुम्ही सुद्धा जागरूक आहात. तुमच्या शरीराला सुद्धा हे समजतंय, कारण तुमची मज्जासंस्था ही खूप उच्च प्रतीची आहे कुत्र्यांच्या मज्जासंस्थेपेक्षा. पटतंय का तुम्हाला माझं? ज्यांना कुत्री आवडतात हे ठीक आहे का? मनुष्याची मज्जासंस्था ही इतर कुठल्याही प्राण्यापेक्षा खूप जास्त प्रगत आहे. तुम्ही सुद्धा सक्षम आहात, पण बौद्धिक क्रियेमुळे हे तुमच्या लक्षात येत नाही. तुम्ही एक काम करा, फक्त काही काळासाठी जंगलात जाऊन राहा. तुम्ही बघाल अचानकपणे तुमची वासाची जाणीव तुम्हाला सगळं काही समजेल. फक्त तुमचं नाक थोडंसं वर करून नुसतं वासाने तुम्हाला कळेल की काय येतंय, काय जातंय. तुम्ही पाहाल भारतातल्या खेडेगावांमध्ये ते म्हणतील आज पाऊस पडणार आहे, बरं का? काहीच नाही, पावसाची काही चिन्ह नाही, ढग नाही, काहीच नाही. तो नुसता आणि तो म्हणेल आज पाऊस पडणार आहे. खरंच पडेल, कारण वातावरणात बदल होत आहेत. तर ह्या अजागरूक स्वभावामुळे जर तुम्ही इथून इथपर्यंत चाललात तर हे 25 वास उदाहरणार्थ हे सगळे आपल्या यंत्रणेमध्ये नोंदवले जातात. आणि असं सगळं जे आपण बघतो, ऐकतो, नोंदवलं जातं, नोंदवलं जातं, नोंदवलं जातं.
तो सगळं काही
तुम्ही कोणत्या प्रकारचं साहित्य गोळा केलं आहे, हळूहळू तुम्ही तशी अजागरूक प्रवृत्ती विकसित कराल. अचानकपणे तुम्हाला हे आवडेल, इतर कुठली गोष्ट नाही. ज्या प्रकारच्या गोष्टी तुम्ही गोळा केल्यात त्यामुळे या प्रवृत्ती परंपरेने, कारण तुम्ही शास्त्रांचा अभ्यास करताय, परंपरेने आपण याला वासना म्हणतो. वासना हा यासाठी खूप चांगला शब्द आहे, कारण वासनेचा शब्दशः अर्थ म्हणजे वास. तर ज्या प्रकारे तुमची वासना आहे त्यानुसार त्या प्रकारचं जीवन तुम्ही तुमच्या दिशेने ओढावून घेता किंवा तुम्ही त्या दिशेने जाता, हेच ते सांगण्याचा प्रयत्न करतायत. पण हे मुळात याला आजच्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही एक अजागरूक सॉफ्टवेअर तयार करताय, म्हणून स्वाभाविकपणे ते एका विशिष्ट पद्धतीने काम करू लागतं. सॉफ्टवेअर काय आहे याने काही फरक पडत नाही. तुम्ही ते परत लिहू शकता का?
नक्कीच लिहू शकता.
तर ते सुद्धा तुमचं कर्म आहे. तर तुम्ही केलेल्या अजागरूक कृतींना तुम्ही तुमचं आयुष्य आणि नियती घडवू द्याल
की तुम्ही खात्री कराल.
की तुम्ही केलेल्या जागरूक कृती तुमचं आयुष्य आणि तुमची नियती घडवतील. हे असं काहीतरी आहे जे तुम्ही ठरवायचं आहे.